हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्या माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना नमस्कार. आज आहे गुरुवार. गुरुवारची पूजा वगैरे आवरून झाली. 2 दिवस झाला आता व्हिडिओ आला नव्हता, कारण थोडंसं काम होतं, त्याच्यामुळं व्हिडिओ नाही टाकायचं जमलं. मग काल थोडं शूट केलेलं, आज थोडं असं म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं. सकाळची पूजा वगैरे झाली, नाश्ता वगैरे आवरून झाला आणि मुलांना घालून स्कूलला. मग हे दोन काल मी ब्लाऊज कट केले होते, 2 ब्लाऊज घेतले होते कट शिवायला. अगोदर कटिंग करून घेते, एकदाच बसले की दोन्ही पण कट केले. जसं वेळ भेटेल तसं. आता काही अर्जंट असं नव्हतं, पण आता वेळ होता म्हटल्यानंतर म्हटलं चला कट करून ठेवून द्यावं होतं. मग साधाच ब्लाऊज पीस आहे, डेली यूजचा आहे. आणि कापड छान भेटतात इकडे, सिस कॉटनमध्ये ना कापड छान भेटतं ब्लाऊजचं, गोळ्या वगैरे येत नाहीत म्हणजे डेली वेअरच्या ब्लाऊजला, पण थोडेसे महाग असतात. हा तरी ब्लाऊज बघा, त्याच्यावर किंमत होती 150 रुपये काहीतरी किंमत आहे, पण टिकतात खूप छान ब्लाऊज. मग मी अगोदर पेपर कटिंग काढलेलं होतं, कारण ह्या ताईंचं गेल्या महिन्यातच 2-3 ब्लाऊज शिवलं होतं मी, त्यामुळं मग पेपर कटिंग वगैरे काढायचं नव्हतं. डायरेक्ट मग ते पेपर कटिंग होतं ते ठेवून दिलं, आखून घेतलं. एकदा फक्त चेक करते मापे, म्हणजे मापाला ब्लाऊज दिलेला. कधी कधी कसं थोडंसं टाईट लूज असू शकतं, तब्येत थोडीफार कमी जास्त झाली तर, नाहीतर आता ज्या माझ्या ताई आहेत म्हणजे शिवतात जे माझ्याकडं, त्यांच्या आता बरेच वर्षापासून माझ्याकडे शिवतात, त्यामुळं बऱ्यापैकी आता म्हणजे हे झालेलं आहे माहिती आहे, म्हणजे मापं वगैरे मग मागं पुढं होत नाहीत. आणि पेपर कटिंग मी एकदाच काढून ठेवते, ते मग व्यवस्थित ठेवून देते. नंतर ब्लाऊज कट करून झालं की मग परत ज्यावेळी ब्लाऊज येईल त्यावेळी तेच पेपर कटिंग ठेवून मग कट करून घेते. आणि हा अस्तरचा होता, मग अगोदर अस्तर कट केलं आणि नंतर मग ते अस्तर ठेवून परत ब्लाऊज पीस कट केला. अगोदर हात कट करून घेते, कारण काय होतं मग बाकीचं मग ॲडजस्ट करून बसवायला येतं, त्याच्यामुळं मग हात कट करून साईडला काढले की मग पाठीमागचा आणि पुढचा असा भाग कट करून घेते. आता गरमी भरपूर चालू झाली आहे केरळमध्ये. ह्या वर्षी थोडी जास्तच, फेब्रुवारी स्टार्टिंगपासूनच गरमी आहे, जास्तच गरमी जाणवते आता. आणि एप्रिल मेला तर जास्तच होईल असं सांगतात, कारण उष्णता भरपूर वाढलेली आहे. जसा पाऊस पडला तसंच आता गरमी पण तेवढीच जास्त वाढेल असं सांगतात.
कारण फेब्रुवारी फर्स्टमध्येच एवढी गरमी आहे आणि इकडचं कसं वातावरण दमट असतं, त्याच्यामुळं जास्त गरम होतं अगोदरच आणि त्यात ह्या वर्षी थोडीशी जास्तच आहे. मार्च लास्टपर्यंत आता मुलांना सुट्ट्या लागतात. इकडे एप्रिल मेला स्कूल नसतंच. मार्च लास्ट 30 31पर्यंत म्हणजे मुलांचं परीक्षा होऊन जातात. आणि आता कट करून झाले, एक्स्ट्राचे असेल ते तसेच गोळा करून ठेवते, कुठं कमी जास्त लागलं जॉईन करायला तर ठेवून देते ते. आणि हे मी आज थोडंसं वेगळं काहीतरी बनवायला घेतलं होतं. एक वाटी रवा घेतला. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल ना तर तो घ्या. इकडे केरळमध्ये असा बारीक रवा झिरो साईजचा नाही भेटत, थोडासा जाडसरच भेटतो. मग तो मी अगोदर 2-3 वेलची टाकून मिक्सरमधून थोडासा वाटून घेतला. छान चव लागते, गुलाबजामुनचीच टेस्ट आहे याला, फक्त जास्त तेलकट आणि गोडपणा थोडासा कमी येतो, पण टेस्ट सेम तशी येते. आणि मुलांना कसं मधल्या वेळेत असं काहीतरी खायला द्यायला म्हणलं की हे होतं, पण माझं वाटी लहान होती त्यामुळं थोडंसंच बनलं होतं. sweet dish म्हणू शकता किंवा केक म्हणला तरी चालेल. मग एक वाटी रवा घेतला तर त्याच्यासाठी अर्धी वाटी फ्रेश दही घ्यायचं आणि पाव वाटी तेल घ्यायचं. तूप घेतलं तरी चालेल, पण मी तेल घेतलं होतं. आणि 2 चमचे मिल्क पावडर, जे आपलं घरात साहित्य आहे ना त्याच्यामध्येच बनून जातं. जर तुमच्याकडे दूध जास्त घट्ट भेटत असेल तर मग मिल्क पावडर नाही वापरली तरी चालेल. आणि अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी साखर, एकाच वाटीने हे सगळं प्रमाण घेतलं होतं. छान चव लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि ते व्यवस्थित मिक्स करून <coughs> घ्यायचं आणि मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. आणि ही मी थोडीशी साय घेतली होती, कारण दूध इकडे ना अगदीच असं पातळ भेटतं, त्याच्यामुळे म्हणलं थोडीशी साय पण घालावी, त्यामुळं छान चव येते सायमुळं पण. आणि अगोदर थोडंसं फिरवून घेतलं, थोडंसं घट्टपणा वाटत होता, त्यामुळं मग नंतर एक 2 ते 3 चमचे दूध घालून परत एकदा मिक्सरमधून वाटून घेतलं. आणि नंतर जर गुलाबजामुनला आपण पाक करतो ना तसा पाक करून त्याच्यावरून घातला तरी चालतो, पण मी तसं केलं नव्हतं, कारण असं छान लागत होतं, मुलांनी असंच आवडीनं खाल्लं, म्हणल्यानंतर तसं काही केलं नाही. नंतर एक 10 ते 15 मिनिट ते बॅटर तसंच झाकून ठेवून द्यायचं साईडला. तोपर्यंत केक टिनला ना थोडंसं तेल लावून गव्हाचं पीठ लावून घेतलं. काय होतं मग आपलं बॅटर खाली चिकटत नाही, व्यवस्थित बाहेर निघतं शिजल्यानंतर.
केकसारखीच प्रोसेस आहे सेम, पण चव गुलाबजामुनसारखी आहे त्याची. आणि आता ते छान हे झालं होतं. नंतर त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून बेकिंग पावडर आणि पाव टीस्पून सोडा घालून घेतला. आणि ते ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं त्याच्यावरती दूध घालायचं, म्हणजे बेकिंग पावडर आणि सोडा पटकन ॲक्टिव्ह होतो. आणि हे सोडा ते आपण बॅटर त्याच्यामध्ये शिजाय ठेवायच्या अगोदरच घालायचं, आधीच जास्त वेळ घालून ठेवायचं नाही. आणि नंतर मिक्सरला एकदा फिरवून घेऊन लगेच त्या भांड्यामध्ये घालून घेतलं. आणि 2 ते 3 वेळा ना असं टॅप करून घ्यायचं, आपटून घ्यायचं भांडं जरा, म्हणजे त्याच्यामधील जे हवा असेल ते बाहेर निघून जाते. आणि हे पातेलं गरम व्हायला ठेवलं होतं अगोदर 10 मिनिट. त्याच्यामध्ये अशी खाली जाळी ठेवून त्याच्यावरती मग हे भांडं ठेवून दिलं. आणि त्याच्यावरती हे असं खलबत्ता ठेवला होता. पॅक झाकलं की कसं पटकन मग शिजला जातो. अगोदर 10 मिनिट मोठ्या गॅसवर आणि नंतरचे 20 मिनिट मीडियम गॅसवर. अगदीच बारीक गॅस ठेवायचा नाही, मग शिजतो तसा पण वेळ भरपूर जातो मग. त्याच्यामुळं मग अगोदर एकदा मी चेक करून बघितलं होतं आणि नंतर परत कृष्णाला पण बघायचं होतं, त्यानं पण एकदा चेक करून बघितलं आणि छान झाला होता. चव छान लागते. साईडून आता त्याच्या कडा पूर्ण सुटल्या होत्या. तो घरात असेल की त्याला असं चेक करून बघायचं असतं. आणि चव ना गुलाबजामुनसारखीच लागते त्याची. आता ह्या वेळेला मग आपण पाक करून घ्यायचा आणि पाक थोडासा कोमट असेल त्यावेळी ह्याच्यावरती ह्या खालच्या बाजूने घालून घ्यायचा आणि नंतर पाहिजे त्या शेपमध्ये कट करून मग शिजवून घेतला तरी शेपमध्ये कट करून आपण खायला घेऊ शकतो. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नंतर भेटू अशाच एका.